50 रुपये, 80, 100, 180, 180, 90, 200, 210, 20 रुपये, 220 रुपये, 25 रुपये, 225, 26, 226 रुपये, 228, 30, 235, 40, 245 रुपये, 50 रुपये. पण बाबा 260 रुपये, 65 रुपये, 266 रुपये, 267, 68,
70,
270, 271, 72, 275, 76, 277, 280, 81, बोला पटापट, 82, 285 रुपये, 285 रुपये.
80,
एन मार्क नळी ह्या बाळू जास्त पण. थांबा मग, सारखं बरोबर. 200 रुपये, 25 रुपये, 225 रुपये, 30 रुपये, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 260, 61, 62, 265, 68, 70, 71, 80, 90, 91, 300, 301, 2, 2, 3, 303, 10, 311, 311 रुपये.
40, 60, 65, 80, 90, 300, 300, 1, पुढं बोल. काय नाव आहे का बोला?
एकच शेतकरी वाटतो मला, त्यांचं जे का 311 झाले. बोलायचंय कोणाला? 12, 13, 314, 315 रुपये,
14, 20,
320 रुपये, 321 रुपये, 321 रुपये मान डबल एन.
21. फुल्ली कर.
हा, डबल एन फुल.
ऐक ना सागर, किती राहिला?
50 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100, 110 रुपये, डबल एस 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100, 100, 110 रुपये, 120 रुपये, 130 रुपये, डबल बी 100, 120, 30, 35, 40, 140, ट्रिपल बी. चला पुढे झाला, पुढे झाला शेतकरी, पुढे झाला बरं.
210 20 30 240 45 250 51 52 55 60 61 65 66 70 71 80 280 290 300 रुपये 301 रुपया 2 रुपये. बोला बाळासाहेब. 303 राजू शेटचे 3 311 रुपये 311 रुपये राजू शेठ. 100 रुपये 100 200 10 11 12 15 20 25 30 35 40 240 गोंदफोडा 250 255 56 60 झाले. 265 70 हो डॉक्टर काय 70 झाले. 275 आहे कसं आहे? किती मांडू बघ फायनल फायनल.
76.
76 77 80 रुपये 280 रुपये देऊ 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 राजू शेठ.
80 करून दे कोणाला तरी. पंप घ्यायचा हो माल तुम्हाला.
250 रुपये 60 रुपये 70 रुपये 280 85 90 रुपये 300 301 रुपये 2 10 11 12 14 15 320 321 22 25 26 330 डबल एन पूर्वी खाली का कोण? 80 90 100 100 150 80 200 210 20 30 35 36 38 40 45 50 55 56 58 60 61 62 262. रामशेठ काय करू? घेतलंय तुम्ही.
नळे आहेत ना, नळे आहेत.
नळ्या आहेत, त्याला काही पर्याय नाही.
बघून घ्या. हा, तुम्हाला बोलायचं जा जरा.
270 रुपये 270 रुपये 271 275 राजशेठ चला खाली का कोण?
75.
खाली का?
200, 210, 20, 30, 40, 245, 50, 60 रुपये, 270, 75 रुपये, 275, 80 रुपये, 290, 95, 300, 311, 311 कोणाचे? 312, 15, 16, 18, 320 रुपये, 321 रुपये, 321 डबल एक मांडू रणशेठ कोणाला हो देऊ का? मांडू तुम्हाला डबल एन सुनी. 100 रुपये, 100, 120, 150, 260, 80, 200, 200 रुपये, 201 रुपये, 5 रुपये, 210, 11, 215 रुपये, 215 रुपये. चाललं.